राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची निवड करण्यात आल्यामुळं सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
सोलापूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उमेश पाटील यांची निवड करण्यात आल्यामुळं सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यात आला.
एकच वादा, एकच वादा, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
उमेश पाटील हे नेहमी अजितदादा निष्ठ राहिले आहेत. उमेश पाटील यांच्याकडे नेतृत्व क्षमता सर्व गुण संपन्न असताना उमेश पाटील यांना डावलण्याचं काम करण्यात आलं होतं. आज जो न्याय मिळाला त्याचा मनस्वी आनंद होत असल्याची भावना सोलापूर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुहास कदम यांनी व्यक्त केली.
ह्या सोलापूर शहरामध्ये आणि ग्रामीणच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत होतं की उमेशदादा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झाले पाहिजेत, कारण की सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या आणि अति सर्वसामान्य कार्यकर्त्याची, शेतकरी वर्गाची एक प्रामाणिक इच्छा अशी होती की अजितदादांची खरी सावली, अजितदादांसारखा काम करणारा नेतृत्व म्हणजे उमेशदादा पाटील आहेत. उमेशदादांचंच ह्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती. आज ती अपेक्षा खऱ्या अर्थाने पूर्ण झालेली आहे. आज खऱ्या अर्थाने आनंद असं होतो आहे की एक सच्चा आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला उशिरा का होईना न्याय मिळाला, ह्याचा आनंद आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. येणाऱ्या कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक धुरंधर आणि पक्ष संघटनेमध्ये अतिशय अनुभव असणारा जो नेतृत्व जो आम्हाला मिळाला आहे ते म्हणजे उमेशदादा पाटील आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या सोलापूर शहरामध्ये आणि ग्रामीण जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष राहिल्याशिवाय राहणार.
या प्रसंगी अल्पसंख्याक कार्याध्यक्ष रियाज शेख, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष बशीर शेख, शहाबाज मुतल्ली, मुदस्सर पटेल, राकेश खळदकर, गुड्डू खळदकर, राज साबळे, आसिफ खान, मुस्तकीम पुलमंदी, जुनेद पटवेकर, शकीब अलमेलकर, मुबिन रंगरेज, जुनेद ताडे, अमोल मुत्तवल्ली, वाजिद पटेल, सूरज गुप्ता, गणेश कवडे, अय्याज नदाफ, जुनेद दर्जी, सद्दाम शेख, मोहम्मद कैफ आदींची उपस्थिती होती.